विक्या भाऊ, चल ना गा.
अगा, झालाच आहे, थांब थोडसा.
अगा, का एक तास झाला तुम्हाला झाला झाला म्हणतेस? मला तरास येऊन गेला का? तू म्हणलास पहिले का वावरात जाऊ, बटन चालू करू, मोटर सुरू होते ना, मग घराला येऊ.
हो, तर झालाच आहे ना, बटनच दाबाचं काम बाकी आहे.
अगा, मला मरणाला जायचं का गा? अंग पाय धुवाचा आहे ना अजून.
जाऊनच झाला.
एक तर तुला समजत नसेल ना, वारलास तिथे पाना पेंचीस हलवून राहिलास. मेकॅनिकल नाही आणताय का तुला?
मी ITI holder आहो ना का?
चुलीत टाक तुझ्या ITI काचा होल्डर आहेस तू अजून, लाईटाचा होल्डर. ITI केल्या माणसाला का सोप्याच गोष्टी समजतात का? का हे मेकॅनिकल लोक कासाठी झालं असतं? दिमाग खराब करून राहिला.
झालाच आहे आता.
का झालाच आहे म्हणतेस? झाला का आता हा?